आय यो, आज लई जाम झालो गड्या. इतका जाम झालो आज की आज काय दिवसभर नुसती रनिंगच केली बाबा ना बहिण गाडीवर. लय रनिंग झाली. अहो तुम्हाला सांगतो, सकाळी 9 वाजल्यापासून गाडीवर आहे, इतका जाम झालो. आता हो का, सकाळी आहे ना ओळखलं, चहा पाणी केला आणि आपल्या पिल्लूला एलिमेंटरीचा आज पेपर होता ना, तुम्हाला तर मी सांगितलंयच. तालुक्याला सोडवाय गेलो डायरेक्ट शाळेत. तिथं सोडलं, येऊस तर करूस तर आपल्याला इथं टाईम झाला 11 वाजल्या. जेवलो बी नाही, तुम्हाला तर मीच सांगितलंयच. तिथून डायरेक्ट फिटरला घेतलं. आता इथं आपल्या शेजारच्या गावात हाही जरा हॉटेल आहे, चांगलं हॉटेल आहे. मस्तपैकी अशी मिसळ खाल्ली, मस्तपैकी भारी पोटभर जेवलो. जी दांडा हाणला गाडी, बसलो गाडीवर. तुम्हाला तर जाता जाता व्हिडिओ टाकलाय, त्यात काही वादच नाही बाबा ना बहिण. हायवे रोड, आता हायवे रोड आपल्याला जवळपास 30 एक किलोमीटर होता आपल्याला जायला. आणि दाजी कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, हायवे रोडने जायचं मला लय येतो, वाहनच दामाने चलत नाहीत राव, एकदम फास्ट बुंग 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 निसती वाहन. आपली काय आहे बाबा ना बरं टू व्हीलर, हां ही काय आहे आता आता सध्याच्याला जरा बराच घोटाळा झालेला आहे गाडीचा, तरी आपण काय एवढं तिला म्हणजे जास्त स्पीडने काही चालवीत नाही, दमादमाने चालतं. पण ते काय झालं माहिती आहे का, आता फिटरच्या हातात गाडी, मी होतो मागं बसलेलो. चला म्हणलं जाता जाता म्हणलं बाबा बहिणीला व्हिडिओ टाकलाच पाहिजे. हां, नगरला गेलोय म्हणल्यानंतर मोटर आणायला म्हणल्यानंतर म्हणून जे फिटरला बसलो तर फिटर तर वाढायच लागला गाडी नुसता, उगं पिटळायला लागला गाडी. दाजी टरकला ना, गेलो ना भावानं बहिणी. हां, कारण कसं आहे, हायवे रोडने एवढी गाडी वळायचं सोपं नाही, वाहनं मागून पुढून तरी वाहनच. दमाने मी म्हणलं एका आता कसं आहे, पट्ट्या दिलेल्या आहेत हायवे रोडला, डायरेक्ट टू व्हीलरवालं डायरेक्ट पट्टी दिलेली आहे, त्या पट्टीत चालायचं. आता कसं आहे, आपण गाडी एवढी पिटाळीत नाही भावना बहिणी, चालवीतच नाही ज्याचा फास्ट.
तिकडे
हां, तर कसं आहे भावानं बहीण माहिती का तुम्हाला, अहो जाऊस तर करूस तर भावानं बहीण तिथं 3 वाजल्या.
3 नाही 2:30 वाजल्या जाऊस तर. आता काय झालं, इथूनच निघायला टाईम झाला ना. पिलूला आपण तालुक्याला सोडवायला गेलो, इथून निघतानाच टाईम झाला मरणाचा. हं? त्याच्यात आपण मध्येच जेवायला बसलो, नुसतं वडापाव खाऊन आपलं निघायचं होतं. पण ते फिटर म्हणलं नाही नाही, हे फिटर बी जेवलेलं नाही. हं? मग आता फिटर म्हणला नाही नाही मिसळच खायची. मग आता काय भावानं बहिणं मग, हं? आता मिसळ खायचं म्हणलं आपल्याला काय बोलता येतं का? आता आपण आपल्या कामासाठी चाललेले, हं? आपल्याला काय म्हणता येणार आहे? घ्या बुवा म्हणलं मिसळ तर मिसळ, तुमच्या मनाने तर तुमच्या मनाने. हां, वाचा वाचा खाल्लं, काय सांगायचं मला, गाई गडबड मरणाची. परत जायचं, मोटार यायची, परत माघारी यायचं, परत पिलूला आणायला जायचं, ही डोक्यात टेन्शन. म्हणलं एवढा लांबचा अंतर का आपण करणार, पार करणार, ही डोक्यात टेन्शन दाजीच्या. हां, आणि म्हणलं आपली गाडी बी नाही व्यवस्थित व्यवस्थित एवढी. हायवे रोडने जायचं म्हणलं की गाड्या व्यवस्थित लागत्यात, एवढा लांबचा रूट करायचा म्हणल्यावर लांब व्यवस्थित गाड्या लागत्यात. हां, बरं तुम्हाला सांगतो भावानं बहिण, हायवे रोडला गेलो तर सगळी वाहनच. हायवे रोडने मी प्रवास केला आहे, चारचाकी गाडी घेऊन प्रवास केला आहे. आपली जी चंद्रा होती ना गाडी, आता इकडं सासरवाडीला जायचं म्हणल्यानंतर हायवे रोडच लागतोय, भिगवणला गेलं की हायवे रोड लागतोय. आपल्याला जवळपास 20 किलोमीटर अंतर तर हायवे रोडनीच जावं लागतंय ना. हां, पण कसं आहे, चारचाकी गाडी असल्या वेगळी बात आहे, टू व्हीलर असल्या वेगळी. हां, जवळून गाडी वाऱ्यासरी मुंगशीर निघून गेल्या माणूस भेत आहे ना भावानं बहिणीनो, टरकतही. हां, ही काय आहे वाऱ्यावानी ही बारकी गाडी. हां, ह्या गाडीचं काय खरं आहे? त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिणीनो, दाजी आहे ना अलीकडं अलीकडं म्हणजे कसं दाजी गाडी दमनी चालली, दमानी. आपलं कसं आहे 15-20 मिनटं मी होता, अर्धा तास तासभर लेट का व्हायना, पण मला कशी काळजी होती की आपल्याला कसं आहे जाऊन परत येणं झालं पाहिजे, आपल्याला पिलो आणायला जायचं. आता पिलोची समजा शाळा सुटली, तिथं पेपर सुटलं, आपल्याला उशीर झाला, कोण आहे तिथं? पिलो आपली या या वाट बघत बसणार तिथं, कवर वाट बघत बसन 15 मिनटं अर्धा तास, ह्याच्यावर काय वाट बघणार आहे? पोरगी बी घाबरले होणार, पप्पा काय येईना, पप्पा काय येईना. हां, तसंच झालं ना भावानं बहीण आज मग. अहो मोटर नाही गेलो, जाता करता 2:30 वाजल्या तिथं. बरं ते फिटरनी बी मोटर नीट नव्हती केली, नुसती भरून ठेवली होती. हां, ती जोडाजोडी नाही, नाही काय नाही काय नाही, त्याला त्याच्या बेरिंगा गेल्या होत्या खोललेली, म्हणजे जे खालचा एवढा पीस होता ना भरायचं तेवढंच फक्त भरून ठेवले होते. परत त्याला ते काय म्हणतात ते मशीनवर त्याला प्रेस करावं लागतंय, बसावं लागतंय ती. मी बघितलं असता मागच्या कसे मोटर भरत्यात, काय करतात काय नाही, सगळं बघितलं आज. आता कसं आहे भावानं बहिणं, तिथं गेल्यानंतर त्या ऑपरेटरला म्हणलं बाबा हे घे पाटकोनी दे, आम्हाला जायचे गडबड आहे मागं. अहो तरी तुम्हाला सांगतो भावानं बहिणं, तिथून 3 वाजल्या, 3 म्हणजे 2:30 वाजता पोहोच झालो. तुम्हाला सांगतो 3 3:30 वाजल्या जागेवर तिथं. त्याची गायभर गडबड करून, गाय गडबड करून त्या इकडून जोडून घेतलं.
आता तुम्ही सांगा भावानं बहिणीनो, तिथून आता एवढा लांबचा जवळजवळ 1-1.5 तास लागणार आपल्याला इथे यायला. इथून परत तालुक्याला जायचं ते जवळ आहे का? यायचं जायचं म्हणजे जवळ आहे का सांगा आता तुम्ही? जवळ नाही ना. हां, 1-1.5 तास तिथून यायचं इथं लागणार का नाही यायला? दाजीला चढलं टेन्शन, म्हणलं करावं काय बाबा आता नेमकं, म्हणलं पोरीला ताणायला जायचं आहे. हां, अहो तुम्हाला सांगतो सामान बाकीचं आपल्याला त्या क्लिपा पुढं काय ते टेप ही ती आपल्याला तिथं जी लागत होतं ना ती आणायचं होतं आपल्याला. अहो नगरमध्ये आपल्याला घुसताच नाही आलं, नगरमध्ये घुसला सुद्धा आपल्याला तिकडंच 6-7 वाजले असत्या, पोरगी कवा आणली असती? हां, ही डोक्यात टेन्शन ना दाजीच्या. आता आपण कधी जाणार आणि कधी पोरीला आणणार ही दाजीच्या डोक्यात टेन्शन. तुम्हाला सांगतो गाय गडबडीने 3-3:30 वाजेपर्यंत ती उरकिवलं, पाटकून निघालो. म्हणलं आता काही करायचं, म्हणलं आपलं पाटशिरी निघा. अहो तुम्हाला सांगतो थांबलो सकट नाही कुठं, वड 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 गाडी 4-4:30 वाजेपर्यंत इथं आलो आम्ही. एका तासात एवढी गाडी ओढली. काय सांगू तुम्हाला भावानं बहिणीनो, आता ही म्हणलं गाडी तर पळवल्याशिवाय मार्ग नाही, पोरीला आणल्याशिवाय तो मार्ग नाही. दाजी टरकला, हायवे रोडने तर आपण एवढी गाडी ओढू शकत नाही, आहे का नाही? हां, आती गाई संकटात नाही, करायचं काय नेमकं? दाजीला टेन्शन झालं. हां, तुम्हाला सांगतो भावानं बहिणीनो, वड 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 वडली इथपर्यंत आली, मोटार टिकिवली, थांबलं सकट नाही, पाणी सकट नाही पेलो, हाय असा वडली गाडी. 4:45 वाजेपर्यंत मी हाय ना तालुक्यात गेलो, एवढी गाडी ओढली आज. आज आहे ना भावानं बहिणीनो गाडी लई ओढली. गाडीचा आज तुम्हाला सांगतो गोठाळा आहे, कनेक्टेड गेले गाडीचं. गाडीला आज तुम्हाला सांगतो खर्च आहे 7-8-10 हजार रुपये. काय करणार त्याला टेन्शन, आपलं लेकरू कोणापाशी थांबणार, काय करणार आता? काय आहे, तुम्हाला आता मी सांगितलं काल सकाळी बी सांगितलेलं आहे, कसं आहे जी ती आपापल्या पद्धतीने पालक लोक पोरींना तिथं म्हणजे पेपरला नेतात पोरांना आणि आपापल्या पद्धतीने घेऊन येतात. आता आपल्या पद्धतीने आपण सकाळी सोडायला गेलो आणि आता आपली जोखमदारी झाली ना तिथून आणायची परत. हां, वडवड करीत तुम्हाला सांगतो गेलो तिथं, नशीब काल पेपर 4:30ला सुटला आणि आज 5ला सुटला. 4:45 वाजेपर्यंत तिथं गेलो, कावरे वावरा जीव झाला, पोरगी दिसाना कुठं काय व्हायना, एक पोरगं दिसाना तिथं, पोरं सुटली का गेली, सुटून गेली का काय, पोरगी नाही तिथं काय नाही, दाजी घाबरला. हां, मग तिथं जाऊन तिथं शाळेत विचारलं, बुवा म्हणलं पेपर सुटलं का, म्हणले ना अजून नाही सुटलेले. तेव्हा जीवा जीव आला दाजीच्या, म्हणजे एवढा जीव घाबरला होता दाजीचा. हां, 15 मिनटं थांबलो, पोरीची शाळा पेपर सुटलं, बरं झालं म्हणलं पोरगी भेटली. पोरीला गाडीवर टाकली, ती सामान दुसऱ्या दुकानात गेलो तिथं तालुक्यात, ती सामान सगळं घेतलं.
आता येता करता इथं अंधार पडला, लाईट नाही. आता फिटरला फोन केला, म्हणलं या बुवा आम्हाला पाणी तर अवघड आहे, पाणी पियाचं नाही, पाणी पियाला नाही, तुम्ही आलं तर मोटर जोडून दिलं तर बरं होईल बुवा लगेच. पण आता म्हणला आता फिटर म्हणला अंधारात काय करायचं नेमकं, लाईट नाही. आता एवढ्यात लाईट आली गडी बरोबर, अर्धा तास झाला लाईट आली, आता टाईम झाला आहे भरपूर. म्हणलं अंधारा अंधारात काय करायचं नेमकं. आता त्याला सगळं सगळं आपण खोलून ठेवलेलं आहे, त्याचं मग केबल खोलून ठेवलेली आहे, पाईप खोलून ठेवलेलं आहे, सगळं जोडाजोडीन ती हिन तीन करायचं म्हणलं भरपूर असा टाईम लागणार ना त्याला. मग जाऊ द्या म्हणलं, फिटर म्हणलं आपलं उद्या सकाळ बाबा मी येतो लवकर येतो आणि तुमची मोटार जोडून देतो. आल्या आल्या फ्रेश झालो जरा गडीभर, जरा आराम केला, जरा निवांत बसलो जरा. आणि चला म्हणलं आता कसं आहे भावानं बहिणं, जरा निवांत झालोय. पोरीची काळजी भावानं बहिणं, दुसरं काही नाही. हां हां, पोरीची काळजी नसती ना तुम्हाला सांगतो, आम्हाला तिकडून आहे ना 8 वाजून द्या नगरवरून यायला 8 वाजल्या तरी टेन्शन, म्हणजे तरी बी आता तुम्हाला सांगतो आपल्याला भेटायला आज माणसं, फोन बी आलता मला, भेटायला माणसं आपल्याला येणार होती आज, पण दाजी गुतला बाहेरच, काय करणार नेमकं. हां, दाजी तालुक्याला गुतला, आपल्याला भेटायला येणार होते आज घरी. फोन बी आला होता मला, दाजी म्हणले तुम्हीच नाही तर काय करणार आपण तरी मग. बरं जाऊ दे म्हणले, परत आपलं येणं होणारच आहे, परतच्या वेळेस तुम्हाला भेटू म्हणून आहे ना बाबा ना बहीण. मग आता मी कुठं तालुक्यात पिलूला नाही गेलेलो, हां मी कुठं तालुक्यात, आता तिथून यायला आपल्याला सामान आणि तीन खरेदी करायला आपल्याला टाईम लागणार ना भरपूर तिथंच. मग आता ती माणसं आपण इथं कवर बसून ठेवणार आहेत. आपल्याला जे दाजीला भेटायला माणसं येणार होती ती आपण कवर बसून ठेवणार आहेत. हां, मग जाऊ द्या म्हणलं. आता कसं आहे, इकडच्या साईडची होती, औरंगाबाद साईडची होती, औरंगाबाद. आता आपल्याला काय माहिती, आता आपण नगरलाच होतो, पण त्यांचं इकडं काहीतरी काम होतं तालुक्याकडं आपल्या, त्याच्यामुळे ती इकडं आलती. आणि मग त्यांचा अचानक फोन आला, म्हणलं आता कोणाचा फोन आला आणि कोणाचा नाही काय नाही. हां, म्हणून मग उचलला तर म्हणले बुवा दाजी तुम्हाला भेटायचं आहे आम्हाला, आम्ही लांबून भेटायला आलो. पण आता म्हणलं मी तालुक्यात आहे. अहो म्हणले मला आम्हाला माहीतच नाही, आता आपल्या तालुक्यातच गाठ झाली असती. का म्हणून कुत्रं बी येतं बघतोय इकडं नेमकं. मागं तर काहीच नाही नेमकं. बरं चला जाऊ द्या भावानं बहिण, कसं आहे आता म्हणलं दादा, म्हणलं मी आहे ना म्हणलं तालुक्यात आहे, अजून मला टाईम लागेल घरी यायला चांगला एक तासभर तरी लागेल, कारण दुकानातून ह्या बोरचं क्लिपा ही ती सगळं सामान घ्यायचं होतं, चिकट टेप ही ती लागणार ना परत आता गुंडाळा ही करायला, चिकटवायला याला त्याला सगळ्याला. हां, म्हणून त्या टाटरचं एक बटन खराब झालं होतं कसं, कारण ते स्प्रिंग सगळी उघडी. आता आपली लेकरं बाहेर खाली जायची मोटर चालू बंद करायला, त्याच्यामुळं ती एक बटन एक होतं ना ती चांगलं नवीन आणलं परत. आता ते उद्याच्याला आपलं ती खोलून बटन फिटर करून बसून घ्यायचं. बरं जाऊन द्या चला. आता कसंही भावानं बनून किती वेळ जरी बोललं तरी काय दाजीचं बोलणं काय संपणार नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना मग.